मीडिया सोडून बाकी सगळ्यांनी जिकडे जागा मिळेल तिकडे खाली बसून घ्या माहिती आहे वंचित बहुजन आघाडीची सभा आहे दरवेळेस आपल्याला जागा कमी पडते आपला इतिहास ऐकाय ब्रेक असतो पण जिकडे जागा मिळेल तिकडे बसून घ्या महाराष्ट्र महाराष्ट्रावर दौरा करून मी आपल्या मध्ये आलो सर्वात प्रथम समतेचे विचार उचलणाऱ्या सर्व महामानवांना क्रीव अभिवादन करतो आणि इथे उपस्थित आपले लोकसभाचे लोकप्रिय उमेदवार अविनाश दादा बोसीकर तसेच तुमच्या सर्वांचे लाडके नगरसेवक आणि आपले होणारे आमदार सुशील भाऊ वेगलुरकर अक्षरदा बनसोडे बी एच कांबळे डॉक्टर रिंगोले संजय दादा कांबळे धंबा कांबळे आणि हाफीज रईसा तसेच वंचित बहुजन आघाडीचे इथे उपस्थित तमाम पदाधिकारी आणि इथे उपस्थित माझ्या माता भगिनी तमाम वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय मल्हार जय लहूजी असलेख शलू सरकारती आणि जय भीम मित्रांनो आपल्या सर्वांनाच माहिती असेल दादा दोन मिनटं शांतता आपल्या सर्वांना माहिती असेल की दोन महिन्यापूर्वी या सुप्रीम कोर्टचे खूप महत्वाचे नाही दादा नाही पडत तुम्हाला ना पड़ पण नाही पडू देणार दोन महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टाचा एक खूप महत्वाचा एक निकाल आला होता तो सर्वात पहिला जो निकाल आला होता तो म्हणजे की एससी आणि एस टीच्या आरक्षणामध्ये हे क्रिमी लेअर लागू करणार आता इकडे उपस्थित तमाम बहुजनांना तुम्ही विचारून बघा की क्रिमी लेअर लागू झाल्यानंतर बहुजनांच्या आरक्षणाचं काय झालं ओबीसीच्या आरक्षणाचं काय झालं आणि इकडे उपस्थित प्रत्येक बहुजन तुम्हाला सांगेल की जेव्हा इकडच्या सरकारने ओबीसीच्या आरक्षणामध्ये क्रिमी लेअर लागलं तेव्हापासून ओबीसीच्या आरक्षणाचं नुकसान झालं दुसऱ्या बाजूला क्रिमी लेअरचा मुद्दा आपण जर समजून घेतला तर ते आरक्षण संपवण्याची एक खूप मोठी साजिश आहे आपण समजून घ्या आपल्याला जे संविधानाने आरक्षण दिले त्याचे दोन निकष आहेत एक आहे सामाजिक आणि दुसरा आहे आर्थिक दुसरं आहे शैक्षणिक तिथे आर्थिक हा निकष कुठेही नाहीये आपलं जे संविधानामध्ये आरक्षण आहे ते कुठेही आर्थिक निकषावरती आधारित नाहीये आणि जेव्हा तुम्ही क्रिमिलेअरचा मुद्दा आणता तेव्हा तुम्ही बाबासाहेबांच्या संविधानाचं उल्लंघन करून आर्थिक निकष तिकडे जबरदस्ती घुसखोरी करण्याचा प्रयत्न करता आणि आपण हे समजून घ्या की एकदा क्रिमिलेअरचा लागू झाला एकदा क्रिमिनल कोटा लागू झाला आणि आपण एकदा आरक्षण घेतलं कोणत्याही कुटुंबातल्या कोणत्याही एका व्यक्तीने आरक्षण घेतलं की त्यांचं नाव आणि त्या कुटुंबाचं नाव हे क्रिमिलेअर मध्ये येतं आणि मग त्याच्यानंतर कोणी त्या कुटुंबातल्या त्यांचा भाऊ असेल किंवा त्यांच्या पुढच्या पिढ्या असतील त्या आरक्षण घ्यायला बाद ठरतील ते आरक्षण घेऊ शकणार नाही दुसरा जो महत्वाचा मुद्दा आला तो म्हणजे वर्गीकरणाचा वर्गीकरण म्हणजे इकडच्या दलितांना आदिवासांना एसटीना आणि एसटी वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळ्या क्लास मध्ये वेगवेगळ्या वर्गांमध्ये डिवाइड करून त्यांना विभागून इकडे दलितांच्या आणि आदिवासांच्या आरक्षणामध्ये फाटे आणि खाचे पाडून इकडचं आरक्षण संपवण्याचा कट इकडच्या सरकारने रचलाय हे आपण सर्वांनी सांगितलं आता मला सोपा सोपा मुद्दा सांगा सरळ सरळ सोपा सोपा मुद्दा सांगा कि जर आरक्षण नष्ट झालं आरक्षण संपलं तर ना ना आप आप दाले, दाले, ले ले, ते आपल्याला परवडणार आहे का नाही आपण सर्व इथपर्यंत पोहोचलो कितीतरी लोक आपल्यातले शिकून जाऊन मोठे झाले अधिकारी झाले शासकीय अधिकारी झाले मोठ्या मोठ्या ठिकाणी काम करायला लागले काही लोक परदेशात गेले परदेशात खूप चांगल्या नोकरीवरती ते कशाच्या जोरावर गेले ते तिथपर्यंत पोहोचू शकले कारण फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये आपल्याला आरक्षण दिलं पण आता इकडचीच लोक आरक्षण नष्ट करायचंय आपण बघितलं असेल तर राहुल गांधीचा एक व्हिडिओ व्हायरल होतो ते त्या व्हिडिओ मध्ये अमेरिकेत जाऊन म्हणतात अमेरिकेमध्ये त्यांचे एक सत्र चालू होत आणि त्या चर्चा मध्ये इकडच्या काही येणाऱ्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारला होता की काँग्रेसची बाबत काँग्रेसची आरक्षणाबाबत भूमिका काय नक्की आणि इकडची लोक हे म्हटली होती राहुल गांधींना की तुम्ही तुमची आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करा आणि राहुल गांधींनी त्यांना ठामपणे म्हटलं की जेव्हा काँग्रेस पार्टी जेव्हा काँग्रेस पक्ष हा सत्तेमध्ये तेव्हा ते आरक्षण संपवण्याचं काम इकडचा काँग्रेस पक्ष करणार आहे हा आपण जाऊन व्हिडिओ बघून घ्या राहुल गांधी हे अमेरिकेमध्ये म्हणाले आता तुम्ही नुसता एकदा विचार करून बघा की जर आरक्षण संपलं तर राहुल गांधींना काहीतरी फरक पडणार आहे का नाही राहुल गांधींना थोडा तरी फरक पडणार आहे शरद पवारांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना थोडा तरी धक्का लागणार आहे उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरेच काहीतरी वाकड जाणार आहे समूहाला आपल्याला नुकसान कोणाचं होणार आहे आपलं होणार आहे आणि जर ते नुकसान आता थांबवायचं असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन आता आरक्षणाच्या बाजूनी लढायला लागणार आहे कारण ही आपली जबाबदारी हे आपलं कर्तव्य की ज्या आरक्षणामुळे ज्या संविधानामुळे आपण इथपर्यंत आलो आपल्याला या समाजामध्ये माणूस म्हणून माणूस सारख्या जगण्याचा अधिकार मिळाला तेव्हा आपण कोणत्याही परिस्थितीत पुढच्या पिढ्यांसाठी आणि आपल्या लेकरांसाठी कोणत्याही परिस्थितीत राखून ठेवला पाहिजे हे कर्तव्य आणि ही जबाबदारी आपल्या कांद्यावरती आहे की ज्या सुधार कायद्यांचा लाभ आपण घेतलाय सुधार कायदे कोणत्याही परिस्थितीत आपण पुढच्या पिढ्यांसाठी टिकून ठेवले पाहिजे पण आता आपण समजून घ्या इकडचं काँग्रेस भाजप आर एस एस शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस हे सगळे एक झाले का कारण यांना इकडचं आरक्षण संपवायचं आणि जर तुम्हाला आरक्षण संपवलं जायचं नसेल तर आपल्या सर्वांसमोर एकच उपाय तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी कारण या महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल कोणताही पक्ष असेल त्या सर्वांनी आरक्षणावरती भूमिका ही जाहीर केलेली नाही सगळ्यांचं आरक्षणाबद्दल तळ्यामळ्यात चालू आणि इकडे दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे जो ठामपणे म्हणतो की इकडचे आदिवासी असतील दलित असतील मुसलमान असतील बहुजन असतील त्यांचं आरक्षण टिकून ठेवण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी आतापर्यंत सातत्याने आणि वंचित बहुजन आघाडी कोणत्याही आरक्षणाला धक्का लागू नये देणार हे काम वंचित बहुजन आघाडी करत आहे आणि मित्रांनो आरक्षण टिकून ठेवण्याबरोबर आपलं अजून एक महत्वाचं काम आहे ते म्हणजे इकडच्या वंचितांना सत्तेत पोहोचवणं आणि ज्या वंचितांना आतापर्यंत सत्तेत जायची संधी नव्हती मिळाली त्या वंचितांना सत्तेचा दार उघडून देणं आपण आतापर्यंत बघितलं असेल तर महाराष्ट्राची राजकारण कसं चालू होत तर ते महाराष्ट्राचं राजकारण इकडचं दोन मराठा खानावळीमध्ये चालत ही आपल्याला परिस्थिती दिसते एक खानावळ चालवतात एकनाथ शिंदे आणि दुसरी खानावळ चालवतात शरद पवार आणि आपण आता बघितलं असेल तर इकडच्या मराठ्यांच्या खानावळीमध्ये सगळी सत्ता आमदार क्या खासदार क्या आणि ग्रामसेवकापर्यंत चांगली पद इकडच्या शिक्षण संस्था दूध साखर कारखाने हे सगळे एकाच मराठ्यांच्या आणि तीच परिस्थिती आपल्याला आपल्या मध्ये सुद्धा दिसते आणि तीच परिस्थिती आपल्याला नांदेड मध्ये सुद्धा दिसते आणि आता आपण सांगा मला की आपण इतके वर्ष या मराठ्यांच्या खानावळीमध्ये लाईनी लावल्या आपल्या ताटात काय पडलं का आपला विकास झाला का आपले आमदार खानदार निवडून आले का तिकडच्या वंचितांच्या हातात कोणीतरी सत्ता दिली का आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आता ह्या खानावळीमध्ये लावून लावण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःच्या हक्काची एक नवीन खानावळ ही सुरुवात केली पाहिजे आणि वंचितांची खानावळ इकडच्या मराठ्यांच्या खानावळीपेक्षा दुप्पट मोठी ही आपण स्वतःच्या लिमतीवर आणि ताकदीवर उभी करू शकतो मुद्दा समजून घ्या त्यांच्या खानावळीत आपण लाईन थांबून बसलेलो ताटपासून बसलेलो आपल्याला कोणी काय वाढेच ना पण जर आपण आपल्या स्वतःची खाणावळ उघडली त्या खाणावळीमध्ये ताट पण आपलं जेवण पण आपलं तिकडच्या आचारी आणि वाढपी पण आपले कढाई पण आपली टोप पण आपलं चूल पण आपली आणि त्या चुलीवरती शिजणारा भोकर सुद्धा आपलं आणि तुम्ही विचार करून बघा कि जर वाढपी आपला असला आचारी आपला असला जर ताट आपलं असलं जेवण आपलं असलं जर चूल आपली असली आणि जर बोकड आपलं असलं तर आपल्याला परत कधी उपाशी राहायला लागणार आहे का आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आता आपल्या सर्वांनी एकत्र येऊन वंचितांची खानावळ उभी करण्याच्या मागे प्रयत्न केला पाहिजे आणि इकडच्या प्रास्थापितांच्या खानावळीवरती जाणं बंद म्हणजे बंद केलं पाहिजे कारण आपल्याला थोडक्यात सोप्या मुद्दा समजून सांगतो तो सोपा मुद्दा एवढाच आहे की आपलं ताट म्हणजे काय आपलं मत आपलं जेवण म्हणजे काय संघ आपले आचारी आणि वाढपी कोण आहेत आपले दोन उमेदवार आणि आपली खानावळ म्हणजे आपला पक्ष वंचित बहुजन आघाडी आणि एकदा वंचित बहुजन आघाडीची खानावळ उघडली एकदा वंचितांची सत्ता स्थापन झाली एकदा आपण आपल्या मालकीची खानावळ सुरुवात केली की इकडच्या कोणत्याही कोणत्याही म्हणजे कोणत्याही वंचित समूहाला आदिवासी असो दलित असो बहुजन असो बौद्ध असो ओबीसी असो भटके विमुक्त असो अनुसूचित जातो असो किंवा मुसलमान बांधव असो यांना कोणालाही वंचितची एकदा खानावळ उघडली की यांना कोणालाही उपाशी राहायची वेळ हे वंचित बहुजन आघाडी घेऊ नये देणार ही वंचित बहुजन आघाडी आपल्याला समानता आणि दुसऱ्या बाजूला मला एक महत्वाचा मुद्दा आठवला तो मुद्दा म्हणजे आता एन मराठ्यांची खानावळ चालू आहे आता या मराठ्यांच्याच खानावळीमध्ये एक छोटा कोरडा कामाने ठेवला त्याला ते सगळे छोटू छोटू असे हात मारतात प्रेमाने आणि त्या पोराला सांगतात की तू ह्याला जेवण वाढ त्याला जेवण नको वाढ हे टेबल उचल ते ठेव असा तो काम करणारा माणूस तो दहा बारा वर्ष तरी तिकडे काम करत असला तरी तो तिकडे त्या खानावळीचा कधी मालक होणार आहे का कधी मालक होणार आहे का तो त्या खानावळीचा तो तिकडच्या मालकांच्याच इशार्यावरती नाचणार आहे तो वंचितांचा होणार आहे का कधी नाही आणि आपल्या एगलूर मध्ये जे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांची परिस्थिती पण या छोटू सारखी झालेली आहे की त्यांनी उठ की बसणार उठ म्हटलं की उठणार बस म्हटलं की बसणार वंचितांची दलितांची बहुजनांची बहुतांची मुसलमानांची बाजू कधी घेणार नाही आणि इकडच्या प्रास्थापितांच्या हातातलं एक भावलं किंवा भुजगाना बनून राहणार आहे आणि त्याच्यापेक्षा बरं आपल्या स्वतःच्या हक्काचा एक आमदार आपल्या विचारधारेचा आमदार आणि तुमच्या सर्वांच काम करणारा आमदार आम हे आपण सर्वांनी इकडे निवडावा आणि जास्त जास्त मशांनी सुशील निवडून द्यावं हे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो <प्था> आणि जाता जाता मला फक्त एक गोष्ट इकडच्या मुसलमान बांधवांसाठी सांगायची की आपल्याला पंजाब महाराष्ट्र में कभी कभी जिंदा रहा है तो वो जिंदा रहा है क्योंकि मुसलमान उनके साथ खंधे के खंधा मिला के रड़ा है आज तक तो मुसलमानों ने पंजा चलाया लेकिन आपको एक बार ये सोचना पड़ेगा कि क्या कभी पंजे ने मुसलमान चलाया है क्या तो हमको आप देखिए पूरी ताकत से मुसलमान पंजे को वोट करता है कांग्रेस को वोट करता है लेकिन हमको इधर एक टिकट नहीं मिलता एक जिम्मेदारी नहीं मिलती एक भागीदारी नहीं मिलती भागीदारी नहीं मिलती और हम इनको वोट करते हैं, फिर इनके बच्चे बढ़ते आप हमारे नांदेड़ का एग्जाम्पल देख लो सबसे पहले शंकर राव चौहान थे अभी उनके बाद उनके बेटे थे अभी उनके बाद उनकी बेटी आ गई लेकिन मुसलमानों का नेतृत्व कब खड़ा रहेगा मुसलमानों की लीडरशिप कब खड़ी रहेगी ये आपको सोचना पड़ेगा इनके लेते इनके बच्चे बनेंगे हमदार इनके पोते बनेंगे खासदार बैंक चलाएंगे पैसा कमाएंगे लेकिन हमारे बच्चे पंक्चर निकालने में व्यस्त लड़बोल टाइट करने में व्यस्त और इसी तरह में यह हमारे को आज तक मुसलमान समाज को वंचित रखने का काम यहाँ की कांग्रेस करते हैं और दूसरी तरफ आप एक भी चीज सोच लो कि मुसलमान समाज ने वफादारी के साथ कांग्रेस को मतदान किया है कांग्रेस को चला है लेकिन कांग्रेस के प्रस्तावित नेता भी कांग्रेस के साथ उतने वफादार नहीं रहते आप देख लो बिलोली में बाई इलेक्शन हुआ था मुसलमानों ने जम के किसको वोटिंग किया था अंधापुरकर अंधापुरकर की तरह भाजपा भाजपा दो हजार उन्नीस में थोड़े से वंचित बहुजन आघाड़ी की सीट कांग्रेस की वजह से रहेगी पूरे मुसलमानों ने ताकत से अशोक राव चौहान को वोट किया अशोक राव चौहान बीजेपी भाजपा तो अगर आपको ये नहीं दिख रहा की इधर के प्रास्थापित नेता मुसलमानों के कांग्रेस से वोट लेके भाजपा में जा रहे हैं और आपके वोट से आमदार खासदार बन के भाजपा प्रवेश कर रहे हैं तो इसका मतलब यही है कि यहाँ की कांग्रेस और बीजेपी मिली हुई है यहाँ की कांग्रेस बीजेपी की बीपी है

और उनके बड़े भैया संतु पंबर वो बीजेपी से नांदेड़ के लोकसभा के लिए खड़े मतलब घर से का कांग्रेस भी चल रहा है और भाजपा भी चल रहा है तो अब बी टीम कौन कांग्रेस कांग्रेस और इसीलिए मैं आप सभी से इतना ही गुजारिश कर रहा कि अभी ये बी टीम कांग्रेस के चक्कर में ना अड़के और हमारी खुद की पार्टी वंचित बहुजन आघाड़ी को ज्यादा से ज्यादा Yes! और यहाँ पे भाजपा की से एक बहुत प्रचार चल रहा है कि कटेंगे तो बटेंगे ये नारा योगी आदित्यनाथ भाजप करु एकच सांगायचं कि तुमचा कटेंगे तो बटेंगेचा नारा हा महाराष्ट्रामध्ये फेल करून दाखवायला वंचित बहुजन आघाडी सक्षमपणे उ आणि आपल्या सर्वांबरोबर इकडे अविराजनाथ आसीकर उभे जे आपले लोकसभेचे उमेदवार बहुजन नेत्यांच्या माध्यमातून आज इकडे दलित बहुजन आदिवासी अनुसूचित जाती मुसलमान या सर्वांची एक नाळ ओबीसीची एक नाळ इकडे वंचित बहुजन आघाडीने उभी केली आणि या पटेंगे तो कटेंगेच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडीचा एक ठाम नारा आहे कि हम जुडेंगे तो जीतेंगे आणि एवढंच म्हणून मी आपल्या सर्वांची रजा घेतो आणि जाता जाता आपल्याला परत एकदा विनंती करतो की लोकसभेला आपल्या बरोबर अविनाश उभे आहेत अविनाश दादा भोसेकर लोकसभेचे आपले उमेदवार आणि तसेच दुसऱ्या बाजूला सुशील कुमार देगलुरकर हे आपले देगलूर बिलवली विधानसभेचे उमेदवार आहेत या दोघांची ही निशाणी आहे गॅस सिलेंडर आपल्याला वंचितांची खानावर उभी करायची की नाही करायची वंचितांच्या पेटवायची की नाही मग ती कशी पेटणार गॅस सिलेंडर आपली निशाणी गॅस सिलेंडर आपली निशाणी गॅस सिलेंडर धन्यवाद मी म्हणून आपल्या सर्वांची रजा घेतो जय भीम जय संविधान